9 महिने पूर्ण होण्याआधीच डिलिव्हरी झाली म्हणून घाबरू नका. बाळाच्या सुरक्षेची जबाबदारी आमच्यावर सोपवा. मुदतीआधी जन्मलेल्या नवजात बाळांच्या तसेच 18 वर्षापर्यंत मुलांच्या सर्व समस्यांसाठी 33 वर्षाचा प्रदीर्घ अनुभव असलेले, अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज असलेले डॉक्टर उदय पाटील आणि डॉक्टर अनिता पाटील यांचे मसाई चिल्ड्रन हॉस्पिटल. नवजात बाळांचा अत्याधुनिक अतिदक्षता विभाग, लहान मुलांचा अत्याधुनिक अतिदक्षता विभाग, लहान मुलांच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया तसेच सर्व प्रकारचे लसीकरण, कॅशलेस सुविधा उपलब्ध. मसाई चिल्ड्रन हॉस्पिटल, लुगडीओळ, kolhapur. प्रति पंढरपूर नंदवाळमध्ये कोट्यावधींची विकास कामे, सरपंच अमर कुंभार. प्रति पंढरपूर म्हणून ओळख मिळवणाऱ्या नंदवाळ गावात विविध विकास कामांसाठी कोट्यावधी रुपयांचे निधी उपलब्ध करून देण्यात आला असून अनेक महत्त्वपूर्ण प्रकल्प मार्गी लागल्याचे सरपंच अमर कुंभार यांनी सांगितलं. गावात जल जीवन मिशन अंतर्गत 2 कोटी रुपयांचा निधी तसेच 15वा वेतन वित्त आयोगातून 60 लाख रुपयांचा निधी उपलब्ध झाला असून या निधीमधून रस्ते विकास, वॉटर ATM, solar lamp यासारखी पायाभूत कामे पूर्णत्वाकडे जात आहेत. 6 जुलै रोजी होणाऱ्या नंदवाळ यात्रेनिमित्त शुभेच्छा देताना सरपंच कुंभार म्हणाले,
लोकनियुक्त सरपंच श्री अमर नामदेव कुंभार. आषाढी यात्रेनिमित्त येणाऱ्या सर्व भाविकांना, त्याचप्रमाणे जवळजवळ या यात्रेला 4 ते 5 लाख भाविक इथं उपस्थित राहतात. या लोकांच्या सेवेसाठी ग्रामपंचायत, देवस्थान कमिटी, त्याचप्रमाणे सर्व गावातील पदाधिकारी, संस्था आणि प्रशासन, आरोग्य खातं, MSEB, police प्रशासन सर्वांच्या सहकार्याने या येणाऱ्या भाविकांच्या सोयीसाठी आम्ही सर्व प्रशासन, ग्रामपंचायत सज्ज आहोत. त्या सर्व भाविकांचे नंदवाळ आणि नंदवाळ ग्रामस्थाकडून सर्व भाविकांना मनपूर्वक शुभेच्छा.
गावात सोलर लॅम्प उभारण्यासाठी दानशूर व्यक्तींनी 2 लाख रुपयाचे योगदान दिल्याबद्दल सरपंच कुंभार यांनी आभार मानले. यावेळी नंदवाळ यात्रेबाबत ग्रामपंचायत अधिकारी म्हणाल्या,
मी प्रियांका पाटील, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत नंदवाळ. प्रति पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ग्रामपंचायत नंदवाळ येथे भागातून व राज्यातून 5 ते 6 लाख भाविक पांडुरंगाच्या भेटीसाठी येथे येत असतात. त्यांच्या स्वागतासाठी ग्रामपंचायत व ग्रामपंचायत प्रशासन पूर्ण सोयीनिशी सज्ज आहे आणि येणाऱ्या भाविकांना ग्रामपंचायत मार्फत व माझ्याकडून शुभेच्छा.
उपसरपंच तानाजी कांबळे यांनी गावासाठी अजून अधिक मदत मिळवण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करणे गरजेचे असल्याचे आवाहन करून त्यांनीही यात्रेनिमित्त शुभेच्छा दिल्या.
मी तानाजी शंकर कांबळे, डेप्युटी सरपंच, ग्रामपंचायत नंदवाळ. आमच्या प्रति पंढरपूर नंदवाळ नगरीमध्ये 6 तारखेला होणाऱ्या आषाढी एकादशी निमित्त येणाऱ्या सर्व भाविकांचे मनापासून स्वागत.
लोकनियुक्त सरपंच अमर कुंभार आणि ग्रामपंचायत अधिकारी प्रियांका पाटील यांनी गावाच्या सर्वांगीण विकासासाठी व्यापक आराखडा तयार केला आहे. गावाच्या सौंदर्यीकरणासह नागरिकांसाठी उपयुक्त ठरणाऱ्या योजनांची अंमलबजावणी सातत्याने सुरू आहे. maza maharashtra news साठी पांडुरंग फिरंगे, kolhapur.